श्री गजानन महाराजाचे एकवीस नमस्कार. शेगाव ग्रामी वसले गजानन, स्मरे तयाचे हरतील विघ्न, म्हणून स्मरा अंतरी सद्गुरूला, नमस्कार माझा श्री गजाननाला. घेऊन तेथे अकस्मात मूर्ती, करी भाविकाच्या मनाच्या स्फूर्ती, उच्छिष्ट पात्रापती सेवेला, नमस्कार माझा श्री गजाननाला. उन्हातानाची नसे त्यास खंत, दाविले सत्य असेच संत, पाहून त्या चकित बंकटलाल झाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. घेऊन गेला आपल्या गृहाशी, मनोभावे तो करी पूजनाशी, कृपा प्रसादे बहुलाभ झाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. मरणोमुखी तो असे जाणराव, तयाच्यामुळे लाभला त्यास जीव, पदतीर्थ घेता पुनर्जन्म झाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. पहा सुख वापी भरली जनाने, चिलीम पेटवली तये अग्निविणे, चिंचवने नाशिले करी अमृताला, नमस्कार माझा श्री गजाननाला. ब्रह्मगिरीला असे गर्व मोठा, करी तो प्रचारा अर्थ लावून खोटा, क्षणार्धात त्याचा परिहार केला, नमस्कार माझा श्री गजाननाला. बागेतली जाती खाण्यास कणस, धुरामुळे करती मक्षिका त्यास दंश, योगबळे काढिली कंटकाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. भक्ता प्रती प्रीत असे अपार, धावून जाती तया देती धीर, पुंडलिकाचा ज्वर तो निमाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. बुडता नौका नर्मदेच्या जलात, धावा करती तुमचाच भक्त, स्त्रीवेश घेऊन तिने धीर दिला, नमस्कार माझा श्री गजाननाला. संसार त्यागला बाईजाने, गजानना सानिध्य वाही जिने, सदा स्मरेती गुरुच्या पदाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. पितांबरा करी भरी उदकात तुंबा, पाणी नसे भरवण्या नाल्यास तुंबा, गुरुकृपेने तो तुंबा बुडाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. हरितपर्ण फुटले शुष्क आम्रवृक्षा, पितांबराची घेत गुरुपरीक्षा, गुरुकृपा लाभली पितांबराला, नमस्कार माझा श्री गजाननाला. चिलीम पाजवावी म्हणून श्रींशी, इच्छा मनी जाहली भिक्षुकांसी, हेतू तयाचा अंतरी जाणीला, नमस्कार माझा श्री गजाननाला. बाळकृष्ण घरी त्या बाळरूपासी, समर्थ रूपे दिले दर्शनासी, सज्जन गडाहून धावून आला, नमस्कार माझा श्री गजाननाला. नैवेद्य पक्वान बहु आणिले, कांदा भाकरीस तुम्ही प्रिय केले, कवरासी पाहून आनंद झाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. गाडी तुम्ही थांबवली दयाळा, गाडा प्रती दाविले होत लीला, शरणागती घेऊन तोही आला, नमस्कार माझा श्री गजाननाला. जाती धर्म नाही तुम्ही पाळीला, फकीरासवे तुम्ही जेविला, दावून ऐसा जना बोध केला, नमस्कार माझा श्री गजाननाला.
अग्रवालास सांगे म्हणे राममूर्ती, अकोल्यास स्थापुनी करी दिव्य कीर्ती. सांगता क्षणी तो पहा मानेला, नमस्कार माझा श्री गजाननाला. करंजपुरीचे असे विप्र एक, उदरी तयास असे हो की दुःख, दुःखातून तो मुक्त झाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. दुर्वांकुर वाहुनी एकवीस, नमस्कार रूपी श्री गजाननास. सख्यादास वाही श्री गुरुच्या पदाला, नमस्कार माझा श्री गजाननाला, नमस्कार माझा श्री गजाननाला.